नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्कीच चांगले असाल. मी पूनम, मी आपलं आपल्या Anyaapunya यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, तुम्हाला माहीतच असेल. त्यानिमित्त थोडासा प्लॅन आहे, घरी बिर्याणी बनवायची आहे, माझ्या मम्मी पप्पांना बोलवायचं आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन फॅमिलीसोबत करायचं आहे. त्यात आजच माझी तब्येत इतकी बिघडली, सकाळपासून उलट्या वगैरे चालू आहेत, त्यामुळे फक्त बिर्याणी. आणि आता घरचे सगळे हेल्प करत आहेत. मी दाखवते तुम्हाला बिर्याणीची तयारी कशी चालू आहे. आता काय करायला लागले, चिकन धुवायला लागले.
हा.
ला काय लावून ठेवलं, दही वगैरे लावून ठेवलेलं.
अगं तांदूळ तांदूळ शिजवायला मला मोठं भांडं दे की.
आणि इथे रश्शा रश्श्याची
काढून घे की पप्पा तोपर्यंत तिथलं तुला कुठलं बाहेर हात धु स्वच्छ आणि कुठलं पाहिजे ते काढून घे.
रश्श्याची तयारी चालू आहे.
पीठ लाव त्याला जरासं.
आणि याला का आणि याला कुकडुकच आहे.
परतून लगेच त्यात टाकणार आहेस ना बाळ? परतून त्यात टाकणार आहेस ना? हा, मग
पॅन्ट खाली कर, ड्रेस खाली कर. आंबा बघा कसा खाल्ला आणि
परतून नाही बनवायला जायचे, पकवायला जायचं.
आणि भाजी, ही भाजी करणार वे आणि हे मटण टाकणार नाहीस त्यात?
हम्म.
मग नुसता भात आहे.
टाकतो ना.
आता आमच्या बिर्याणीचे लेयर लागा लागले.
सरबत करू काय?
तर हे दोघं डेकोरेशन करत आहेत.
नको नको आता.
हा, डायरेक्ट जेवायचं.
जास्त नाही काय केलं, बस हा फ्लॅग लावून दिला.
जरा जरासा वडा.
तुझा बर्थडे काय?
त्यानंतर सगळे आले लवकर, त्यामुळे आता बड्डेची तयारी चालू आहे.
हे जरा पकड.
केक दोन झाले. आणि हे डेकोरेशन करताना सुद्धा आमचा नवरा की एवढं जास्त नको, फुलं वगैरे मम्मीच घेऊन आलेली, फक्त टाकायला पण कंटाळा, इतका आळशीपणा असतो, काही करण्यात इंटरेस्ट नाही. आणि अनयाला फक्त केक खाण्यात इंटरेस्ट होता, त्यामुळे त्याने केक खायला चालूसुद्धा केला होता.
जरा ते अॅनिव्हर्सरीचं मागं दिसायला आलंय.
हे काय?
हा, ते दोन्ही असं फिरवा की दोन्ही पण.
थांब की टेबल फिरूया, थांब टेबल फिरूया.
टेबल कशाला, केक फिरवा की नुसता. हे बघ ते बघ.
तयार आहे. हा, का का?
हे थांब की थांब.
तुझा बर्थडे आहे, तुझा बर्थडे आहे बाळा. इकडे बघ की सायली, फोटो काढाली आई, पाठीचा काढू दे.
गेले म्हटलं. होय.
काय करू?
हं.
हा.
अहो थांबा की.
मला की
हा, काय म्हणायचं? Day to you, happy birthday to you.
टाळ्या वाजवा.
वरचं काय म्हणायचं?
anniversary.
ही आहे आमची पूर्ण फॅमिली. तर खूप छान वाटलं, सगळे आले. त्यानंतर हा एक जबरदस्तीचा व्हिडिओ झाला. यांना काहीच म्हणजे काही डोक्यातच येत नाहीत अशा गोष्टी, मग असं जबरदस्ती करून घ्यावं लागतं, कारण की स्वतःच्या मनात तर काहीच होत नाही. त्यानंतर बिर्याणी अशा पद्धतीने झाली होती, छान झालेली, फक्त थोडंसं मीठ कमी पडलेलं. मग आम्ही सगळ्यांनी बसून बे मस्तपैकी बिर्याणी खाल्ली आणि खूप छान अशी पार्टी झाली आमची. जेवण वगैरे झालं, त्यानंतर सगळे गप्पा मारत बसले आणि अनयाचं वेगळंच चाललेलं, ती देवाजवळून हळदी कुंकू आणून सगळ्यांना टीके लावत होती आणि बरोबर पप्पांना लागला टीका.
चुकले.
हा, बरोबर लागला.
हुशार आहे की. बाबा.
अशा पद्धतीने आमचं anniversary celebration झालेलं आहे आणि आमच्या आहोंनी ड्रेस काढून पण टाक. तुम्ही बघू शकता आमच्या आहोंनी ड्रेस काढलेला आहे आणि याने पण ड्रेस काढलेला आहे. दोघांनाही खूप गडबड असते कपडे काढण्याची, व्हिडिओ न करण्याची, फोटो न काढण्याची, है ना? जरा पण इंटरेस्ट नाही आहे कशात. त्यानंतर घरी मम्मी पप्पा जायला निघाले, कारण घर थोडंसं इथून जास्त लांब नाही आहे, पण थोडं लांब आहे. त्यामुळे पप्पा मम्मी अक्षय वगैरे आधीच निघून गेलेले, त्यानंतर मम्मी पप्पा गेले. त्यानंतर ह्या दोघांची थोडीशी आवरावर चाललेली. त्यानंतर इथे गल्लीत आमच्या कुत्रे आहेत, म्हणजे राज दादा रोज त्यांना खायला घालतात. मग आम्ही बिर्याणी त्यांना पण घातली, त्यांना पण पार्टी दिली ॲनिव्हर्सरीची. त्यानंतर हे काही सेलिब्रेशनचे फोटोज खूप छान आलेत फोटोज, कारण की अक्षय म्हटला की दीदी असं वरून फोटो काढले तर खूप छान येतील, तू बारीक दिसशील. आता त्यामुळे फोटो छान आले. त्याने काढले, काही दादांनी काढले, तुम्ही बघू शकता खूप छान आले फोटोज. आणि यावेळी छान का वाटलं, कारण दोन्ही सोबत होते, म्हणजे सासरचे माहेरचे. ही माझी पूर्ण फॅमिली, सासर माहेर. फोटो तुम्ही बघू शकता किती छान आलेत. यामध्ये नाही आहेत दादा, दादा फोटो काढत होते. ही माझी सासरची फॅमिली पूर्ण. आणि हे काही केक भरवतानाचे वगैरे फोटोज. तर हे आमचं छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. काळजी घ्या सगळे आणि धन्यवाद.